श्रावण शुक्ल पौर्णिमेला दरवर्षी आपण रक्षाबंधनाचा सण अतिशय उत्साहाने साजरा करत असतो. श्रावण महिना म्हटला की व्रतवैकल्य, सणवार यांची पर्वणीच असते. काय मग ताईंनो, आपल्या भावासाठी राखी घेतली की नाही? लवकर घेऊन टाका, कारण यंदा 9 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारच्या दिवशी आपल्याला आपल्या भावासाठी राखी बांधायला जायचंय. लवकर राख्या घेऊन टाका, नंतर गर्दी होते आणि मग तुमची धांदल उडायला नको, माहेरी जायचं असतं आपल्याला, बरोबर की नाही? तर पहा, आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर आपल्याला राखी बांधायची असते आणि या राखीला रक्षासूत्र असंही म्हटलं जातं. रक्षाबंधनाला बरेच जण राखी पौर्णिमा असंही म्हणतात, कारण तो दिवस असतो पौर्णिमेचा. आपण आपल्या भावाला राखी बांधतो म्हणून राखी पौर्णिमा. तर मग बहीण भावातल्या अतूट नात्याची वीण कायम टिकून राहावी, त्यांचं नातं दीर्घकाळपणे किंवा त्यांच्यातला जो काही परस्पर संवाद आहे तो नेहमी गोड राहावा, मधुर राहावा, आपल्या भावाला दीर्घायुष्य लाभावं, या सर्व कारणांसाठी बहीण आपल्या भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर रक्षासूत्र बांधत असते. तर सुभद्रेने सुद्धा श्रीकृष्णांच्या मनगटावर राखी बांधली होती. जुन्या काळातल्या अनेक कथा आहेत की ज्यामध्ये बहिणीने आपल्या भावासाठी एक चिंधी राखी म्हणून बांधलेली असते. तर रक्षाबंधनासाठी औक्षणाचं ताट कसं तयार करावं, त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या वस्तू असाव्यात यालाही फार महत्त्व आहे. राखी कोणत्या वेळेत बांधावी, भावाला कोणती गोष्ट आपण दिली पाहिजे, म्हणजे जसं राखी बांधणं महत्त्वाचं आहे त्याच पद्धतीने आपण औक्षण झाल्यावर आपल्या भावाला काय दिलं पाहिजे. आणि शनिवारी रक्षाबंधन आलेलं असल्यामुळे काय आहे, श्रावणी शनिवारचा बऱ्याच जणांना उपवास सुद्धा असतो. तर मग भावाचं तोंड गोड करण्यासाठी आपण काय नेऊ शकतो, या सगळ्यांची माहिती आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीवर सविस्तरपणे दिलेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही लगेचच तो सविस्तर व्हिडिओ सुद्धा पाहून घ्या, किंवा हा व्हिडिओ तुम्ही पाहताय ना तर खाली आपल्या चॅनलच्या प्रोफाईल फोटो खाली तुम्हाला एक त्रिकोणाचं चिन्ह दिसेल, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सविस्तर व्हिडिओ लगेच पाहता येईल. तुमच्यापैकी बरेच जण म्हणत आहेत की ताई तुम्ही इतक्या दिवस कुठे होतात, तुमचा व्हिडिओ येत नव्हता. तर बघा, मी कुठेच गेली नव्हती. मागे थोडंफार जे तब्येतीचं कारण होतं त्यावेळेस मी काहीतरी 8-10 दिवस गॅप घेतलेला असेल, तरी पण मी छोटे मोठे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होते. पण कधी कधी काय होतं, एखाद्याचे व्हिडिओ आपण खूप जास्त वेळापर्यंत बघितलं नाही ना तर मग नोटिफिकेशन येणं बंद होतं. तर एक काम करा, हा व्हिडिओ पाहता पाहता लगेचच सबस्क्राईब बटनाच्या शेजारी असलेलं बेल बटन सुद्धा तुम्ही दाबा, जेणेकरून आपल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.